प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या जिल्हा परिषदेचे गटनिहाय आरक्षणाची सोडत आज सोमवारी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाहीर करण्यात आली. जिल्ह्यातील 14 तालुक्यात एकूण 75 गट आहेत. यामध्ये राहुरी तालुक्यातील 5 गटाचं आरक्षण पुढीलप्रमाणे: टाकळी मिया नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणी सर्वसाधारण, गुहा सर्वसाधारण पुरुष, बारगाव नांदूर अनुसूचित जमाती महिला, वांबोरी सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झाले. आरक्षण नेमकी काय निघणार हे पाहण्यासाठी जिल्ह्यातील अनेक इच्छुकांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात गर्दी केली होती. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी आरक्षण प्रक्रिया राबवली आहे.